SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फेक संदेश, फोन व कॉलद्वारे लॉटरी लागल्याची दिशाभूल करत त्याला धमकावत 33 हजारांचा गंडा घातल्याची तक्रार बुधवारी शिवनगे येथील युवकाने चंदगड पोलिसात केली. दिनेश महादेव लोहार याची फसवणूक झाली असून मंगळवारी त्याच्या मोबाईलवर एका अज्ञात नंबरवरून फोन आला. 25 लाखांची लॉटरी लागल्याचे सांगून त्याला आम्ही पैसे पाठवणार असे सांगितले. त्यानंतर लगेच प्राप्तिकर विभागाची भीती घालून दिनेशकडे ती मिटवण्यासाठी पैशाची मागणी केली. त्यानुसार सुरुवातीला 8,100 रुपये पाठवले. त्यानंतर परत पैशाची मागणी केली असता 5,000 पाठवले, पण त्यांनी थोड्या वेळाने आणखी 20 हजाराची मागणी केली, तीही पूर्ण केली. पण एवढे करूनही त्या अज्ञाताने मोबाईलवरून धमकी देत पैशाची मागणी केली. त्यामुळे भयभीत झालेल्या दिनेश याबाबत चंदगड पोलिसात तक्रार केली. सायबर पोलिसांकडे तक्रार वर्ग करण्यात आली आहे.